सिन्नर शहरातील शिवाजीनगर भागात शुक्रवार दिनांक 1 डिसेंबर रोजीच्या रात्री 7 ते 8च्या दरम्यान दत्त मंदिरमध्ये दर्शन घेऊन घरी जात असणाऱ्या आजीच्या गळ्यातील पोत दोन अज्ञात इसमांनी काळ्या रंगाच्या मोटारसायकलवर येऊन खेचून नेली. अशी बातमी सिन्नर पोलीस स्टेशन येथे कळताच लागलीच पोलीस निरीक्षक राजेंद्र कुठे यांनी व त्यांचे गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार समाधान बोराडे, कृष्णा कोकाटे, अप्पासाहेब काकड यांना रवाना केले. गुन्हे शोध पथक सिन्नर शहरात शोध घेत असताना दुसरा प्रकार नायगाव रोडला एका महिलेच्या गळ्यातील पोत हिसकवताना त्यांना यश आले नाही. आरडाओरडा झाल्याने त्या दोघांनी आपली KTM motorcycle क्रमांक MH 01 BN 9907 तिथेच सोडून ते पसार झाले. विशेष म्हणजे या मोटारसायकलच्या पेट्रोल टाकीच्या झाकणात ब्लेड ठेवलेले आढळले. याबाबत बातमी लागताच सदर गुन्हा केलेले दोन्ही आरोपी सिन्नर पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथकाने 2 तासाचे आत ताब्यात घेऊन गजाआड केले आहे. त्यातील एकाचे नाव सोनू अशोक भट्टेवाल, वय 20 वर्ष, राहणार राणेनगर, नाशिक व त्याचा दुसरा साथीदार खोवड्या उर्फ रोशन संतोष जोरी, वय 19 वर्ष, राहणार सिन्नर, पंचायत समितीजवळ सिन्नर असे सांगून त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने मंगळवारपर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे. पुढील तपास PSI Satish Dawale करत आहे. SCN न्यूजसाठी यश धनगर.